तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर अकरावीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण पहिल्या फेरीची कॅप यादी ही केव्हा जाहीर होणार आहे याविषयीची जी तारीख आहे ती आता शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या अधिकृत पोर्टलवर जाहीर करण्यात आलेली आहे. आणि ही तारीख काय आहे व त्याचबरोबर तुम्हाला कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन तुमची ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत करण्या करता येणार आहे याविषयीची माहिती देखील त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर पब्लिश केलेली आहे. तर याविषयीची माहिती आपण या वेबसाईटहून पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता, ही आहे ती अधिकृत वेबसाईट. याच्यावर जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला Maha F Y J C A admission dot in अशा प्रकारची वेबसाईट सर्च करून तुम्हाला याच्यावर यावं लागेल. याच्यावर आल्याच्यानंतर अशा प्रकारचा लोगो तुम्हाला Government of Maharashtra School Education and Sport Department Standard eleven Centralise Online Admission Process two thousand twenty five and two thousand twenty six अशा प्रकारची माहिती येथे दाखवली जाणार आहे. तर या पोर्टलवरच याविषयीची माहिती ही पब्लिश करण्यात आलेली आहे की त्यामध्ये या वेबसाईटवर एक नोटिफिकेशन विभाग असणार आहे. या विभागामध्ये त्याविषयीची माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही येथे पाहू शकता, येथे इंग्लिशमध्ये देण्यात आलेली आहे आणि खाली मराठीत येथे देण्यात आलेली आहे. त्यामध्ये पहिल्या फेरीची कॅप यादी ही तीस जून दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित केली जाईल. तर आता जी पहिली फेरी आहे त्याची जी कॅप यादी आहे ती तीस जून म्हणजेच सोमवारी ही प्रकाशित करण्यात येणार आहे. आणि ही प्रकाशित केल्याच्या नंतर प्रवेश प्रक्रिया म्हणजेच कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांना करावयाची ॲडमिशन प्रोसेस ही एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे, तर सात जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ही चालणार आहे. अशा प्रकारची माहिती महाराष्ट्र शिक्षण संचालनालय यांच्या अधिकृत वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे, कारण आता पहिली कॅप यादी ही तीस जूनला प्रकाशित होऊन त्यांची ॲडमिशन प्रोसेस ही एक जुलैपासून तर सात जुलैपर्यंत असणार आहे. अशा प्रकारची माहिती ही त्यांच्या वेबसाईटवर अधिकृत प्रो पोर्टलवर ही पब्लिश करण्यात आलेली आहे. आणि येथे तुम्ही रेड कलरच्या एका बॉक्समध्ये देखील पाहू शकता, याच प्रकारची नोटिफिकेशन ही त्यांनी येथे लावलेली आहे. तर ही जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही या वेबसाईटवरून याविषयीची माहिती पाहू शकता. तर ही होती माहिती अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पहिली कॅप यादी याविषयीची सविस्तर.